गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज शुक्रवारी संध्याकाळी 4:30 वाजता गिरगाव चौपाटी येथे भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी विसर्जन परिसरातील संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. चौपाटीवर उभारण्यात आलेल्या पोलीस बंदोबस्तासह गर्दी नियंत्रणाची यंत्रणा, वाहतूक व्यवस्थापनाची आखणी, आपत्कालीन वैद्यकीय सुविधा आणि बचाव पथकांची तयारी याबाबत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली. राज्यमंत्री कदम यांनी विसर्जन काळात नागरिकांची सुरक्षितता हीच सरकारची सर्वोच्च जबाबदारी असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी पोलीस आणि आपत्कालीन सेवांना सदैव सतर्क राहण्याचे निर्देश दिले. तसंच मोठ्या संख्येनं विसर्जनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. गिरगाव चौपाटी हा मुंबईतील प्रमुख विसर्जन घाट असल्यानं दरवर्षी येथे लाखो गणेश भक्त दाखल होतात. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं ही पाहणी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरल्याचं मानलं जात आहे. Prahaar digital, Rakesh Koli, Khed.